आपल्या संग झाला मोठा prank. भावांनो, आपल्या विशाल गणपती मंदिराचे व्लॉग व्हिडिओ बनवायला गेलो आणि मंदिराच्या बाहेरूनच दर्शन घेतलो. बाहेरूनच का दर्शन घेतलो हे सगळं पुढं बघा.
मायरे, माझे मी हेल्मेट घातलंय म्हणून रिॲक्शन नाही देऊ राहिली, तू मागं बसलाय म्हणून रिॲक्शन येऊ राहिली.
हा. बर. अरे वा.
अरे ओ दादाजी, ओ जाने दो हमें, जाने दो ओ अंकल जी.
मेन कापड बाजार मध्ये आता मेन कापड बाजारात आहे आपण.
तर मेन कापड बाजारात आहे.
इकडे रात्री नक्की येऊ आपण कधीतरी. इकडे खाऊ गल्ली भरती मित्रांनो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आपण गेलतो दर्शनाला, आपलं दर्शनच झालं नाही मित्रांनो, म्हणजे आतमधून, बाहेरून झालं दर्शन. तर भावांनो, बालिका आश्रम रोडला आलोय आपण, पण सरळ जाऊया. तिकडून पण गेलो असतो, पण इकडून जरा चांगलं आहे नाही का, रिएक्शन फुल खतरनाक येते. पोलीस दादा भेटले असते तिकडून, त्यामुळं आपण इकडून आलोय. समज रहे हो ना आप.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
लक्ष्मी गार्डन पहिले सारखं काहीच उरलं नाही मित्रांनो. पहिले इतका भयान होतं ना, इतका डिमांड होता ना मित्रांनो लक्ष्मी गार्डनचं. आता सध्या नाही आहे एवढं, येत नाही कोण एवढं. आज गाडी धुतली नाही राव, पण गावातून जायचं होय रे,
गावातून.
गावातल्या गर्दी असन पण. मित्रांनो, व्हिडिओ अँगल थोडासा तुम्हाला वर दिसू शकतो, कारण की आपल्याला रिॲक्शन घ्यायचे आहेत. मित्रांनो, इथं फोकस केल्यावर फक्त रोड थोडा दिसतो आणि हे दिसत आजूबाजूचे लोक एवढे दिसत नाही.
बघ बहीण.
बघ यो समोर थांबलाय. <laughs> तर नगाचे रोड काय तर राव,
काय विषय झाला रे ते?
कोणतरी झाला असून सक्सेस. काय भारी बघ ना ते बालाजीचं याच्यात फ्रेम मध्ये दिसलं का? होय, काय खतरनाक. मायरे, माझे मी हेल्मेट घातलंय म्हणून रिॲक्शन नाही देऊ राहिली, तू मागं बसलाय म्हणून रिॲक्शन येऊ राहिली.
हा. बर. अरे वा, धन्यवाद दादा.
असा विषय यो. ओ भैया, ओ भैया, ओ भैया, अरे मला तर वाटतं असते ना
भैया, साईडून एवढा भारी रिएक्शन
ते उलट चालले ना.
इकडे
ओ भैया, ओ भैया, रिॲक्शन मित्रांनो, रिॲक्शन चेक दिस रिॲक्शन. लय अंधार झालाय काय?
हा.
का यार, देखते ही नहीं, सीधे घुसा डालते. भावना इकडे मस्त खाय खायला आहे. एक दिवशी डायरेक्ट फूड ब्लॉगच बनवून टाकवा.
आलो
हम्म भावांनो, आता आपण वड्या पार्कला पोहोचलोय मित्रांनो. वड्या पार्क.
मारुती बैल कॉलेज.
हा का? ओ आंबे आंबे आंबे.
आंब्यांचा सीझन चालू झालाय मित्रांनो.
हा ना, आंब्यांचा सीझन सगळीकडे आंब्याची. मित्रांनो, विशाल गणपती चौकापाशी पोहोचलोय आपण आता इकडंच ना. तर भावांनो, समोर बघू शकता काय भारी मंदिर दिसतं मित्रांनो लांबून. ओ बाबा, जाने दो हमें, जाने दो, जाने दो, जाने दो. मित्रांनो, मंदिर बघा खतरनाक.
आता.
जाने दो भैया. भावांनो, आता इथं लावूया गाडी मस्तपैकी.
अरे अरे बंद आहे.
बंद आहे. तर भावांनो, आपण इथं आलतो मित्रांनो, विशाल गणपती मित्रांनो बंद आहे आता सध्या, बघू शकता पाचका झालाय मित्रांनो, इथं बघू शकता बंद आहे.
पचका झालाय मित्रांनो.
आता आपण इथूनच रिटर्न, आपण दर्शन घेतलेले आहेत, तर इथूनच रिटर्न जाऊया.
लय घाण बस.
तर चला आता काय.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभ नयना करुणा माया, गौरी हर्षी वरद विनायक.
पोरी ते घुसून बघतात माझ्या मित्रांनो.
अय नको आहे नको.
नजर न लागू नजर लागली का
<laughs> मित्रांनो, आपलं बॅड लक मित्रांनो, मंदिर बंद होतं. आता बाहेरूनच दर्शन घेतले आपण.
माणिक चौकात
तर मित्रांनो, आपलं बॅड लक, आपल्याला दर्शन नाही भेटलेलं. आता काय नाही, आपण बाहेरूनच दर्शन घेतलेले आहेत. परत केव्हा तरी येऊ. तर आपण कुठं आहे मलाच नाही माहिती. आलोय आपण, कुठून रस्ता भेटलाय तिथून. ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, हे आपण कापड बाजारातून चाललोय ना. ओ जाओ जाओ जाओ, क्या हम जाने, हमको घुसने दो फिर तुम घुसो.
कापड
मित्रांनो, या अशा थिएटर आहे. कोणतं पिक्चर चालू आहे बघ बर.
मैदान बडे मिया छोटे मिया.
मैदान बा हे भांगार पिक्चर छोटे मी.
पोलीस धरतील मला बघितल्यावर कोतवाली.
अय नको. अरे ओ दादाजी, ओ जाने दो हमें, जाने दो.
मेन कापड बाजार मध्ये
ओ अंकल जी.
आता मेन कापड बाजारात आहे आपण.
तर मेन कापड बाजारात आहे.
इकडे रात्री नक्की येऊ आपण कधीतरी. इकडे खाऊ गल्ली भरती मित्रांनो.
इकडे खाऊ गल्ली भरते असं मयूरचं म्हणणं आहे मित्रांनो.
खाऊ गल्ली खूपच भारी बॉल.
ओ भैया ओ भैया ओ भैया,
इकडं ब्रा वगैरे
काही गर्दी राव, आपण तिकडूनच जायला पाहिजे नव्हतं का माहेरे?
हम्म
अरे बाबा अरे बाप अरे बाप अरे बाप रे बाप. ओ ओ व्हॅन वाले दादा जाओ यार, और हमें जाने दो, तुम भी जाओ और हम भी जाओ, सारी दुनिया जाओ जाओ जाओ.
सर लई झाड टाकली.
गावात कुठून वस्तू कुठं भेटते परत शोधायला अवघड आहे माहिती, गावाचं अवघड आहे. एवढे गल्ल्या गुल्ले आहे ना. ओ भैया ओ भैया, खड्डेच खड्डे खड्डेच खड्डे. बुलेट वाले दादा, ओ जाने दो हमें जाने दो. काय गर्दी आहे बाबा, एवढी गर्दी मित्रांनो, एवढी गर्दी असते बाई कुठं.
तर मित्रांनो पाचशेची नोट भेटेल पाहिजे आम्हाला खाली पडलेली.
हा
मजे मजे
अभी मजा आएगा ना भिड़ू.
मजे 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 मजे.
की माँ की मजे मजे. ये हम स्टार वर्क में जा रहे हैं, मजे मजे.
हा ना, आपण गेलतो दर्शनाला, आपलं दर्शनच झालं नाही मित्रांनो. म्हणजे आतमधून, बाहेरून झालं दर्शन पण आतमधून बंद होतं मित्रांनो. टायमिंग असते ना त्याची, आपल्याला टायमिंग नव्हती माहिती. ए तू,
राणी माझ्या मळ्यामध्ये.
अरे तो सिंगर आहे, कॉपीराईट पडन. क्या है टाटा नेक्सॉन, क्या कर रहे हो यार, ऐसा नहीं चलता.
पोलीस आहे पुढं,
कुठे?
जाऊ दे काही
हा इकडेच्या साईडला ते गाया कुठूनच आली, मधूनच मधीच बसते ते इकडं, त्यांची जागाची अगं सगळे राडच करून ठेवले साईड साईडची. कुठं बसते त्या साईड मित्रांनो. पुढं पत्रकार चौक आहे आणि सिव्हिल आहे मित्रांनो, सिव्हिल हॉस्पिटल. आणि इथं सरडा कॉलेज आहे, सरडा प्रे प्रेमराज सरडा.
सरडा सरडा आणि सारडा.
होतो मी बारावीपर्यंत. आता बारावीचे पेपर झाले, आता आपण निवांत एकदम एकदम निवांत आहे.
आता सुटलं आपलं कॉलेज, आता आपण कॉलेज
काय रा मध्येच थांबते ते, असा राग येतो ना भाई मला.
लढणार
माझ्यासमोर कोण थांबन ना मित्रांनो, मला नाही आवडत,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
कारण की समोर मी थांबायला पाहिजे ना की माझ्या पुढं. कळलं का मित्रांनो तुम्हाला? मित्रांनो तुम्हाला सांगायचं विसरलो मी, आपल्याकडे नाही स्पोर्ट बाईक, आपल्याकडे ॲक्सेस. ॲक्सेसचे फायरिंग बघायची मित्रांनो.
भावांनो, आता आपण इथं थांबलेलो आहे मस्त की माहेर आहे बघा, काय चिवते चाय करून राहिले. तर भावांनो, जरा आपण मस्त मला तर वाटतं सिनेमॅटिक शॉट घेऊया, तर नको, मला तर वाटतं आता इथंच व्हिडिओ एंड करूया. काय उरलंच नाही काही सांगायला आणि काही बोलायला आणि काही काढायला. तर भेटूया मित्रांनो असेच, म्हणजे असेच नाही याच्यावरून भारी व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय बाय.